नमस्कार मित्रांनो, आपण आहेत आज नेकनूर बैल बाजारात. आपण एक नंबरचे टॉपचे बैल दाखवणार आहेत तुम्हाला आज. फक्त व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला फॉलो, लाईक, कमेंट नक्की करा.
बारीक करून बारीक
जुळलेत का हे दोन्ही पण?
कडदातावर आहेत. हा.
चाललेले आहेत टायरला, शेती कामाला.
नाही, शेती काम आहे, शेती काम आहे.
काय सांगितली किंमत?
किंमत एक सत्तर आहे त्यांची.
बाटा बेटा
सगळी गॅरंटी बट्ट्याची, कामाची.
बघून घ्या. एक नंबर असे बैल आहेत. फक्त टायरला चाललेली गॅरंटी नाही, शेती कामाला सगळ्याला चाललेले आहेत. हे पुढचे
हे बी सगळी गॅरंटी आहे.
हे टायरला चाललेले ते किट्टाणाला चाललेले आहेत.
हा, चालेल. चार साडेचार.
चार साडेचार. बटा बेटा
सगळी गॅरंटी बट्ट्याची, कामाची.
बटा बेटा काहीच नाही. हे समोरची जोडी
हे सुट्टे सुट्टे
सुट्टे सुट्टे येतं. ते पलीकडं काय कसा आहे दाताला?
पलीकडल्या कारखाना केलेला आहे त्याने. चार तो सहा दात आहे.
कसा आहे दाताला? सहा दात आहे. आणि ह्यो
ह्यो बी सहा दात आहे.
ह्याची काय सांगितली?
त्याची पंचेचाळीस अलीकडला.
पंचेचाळीस हजार.
हा, ते सत्तर हजार.
आणि त्याची ह्याची
त्यांचे एक लाख ऐंशी.
एक लाख ऐंशी. ते समोरची जोडी हे कसे दाताला जुळलेत का?
हा, जोडली ते.
बटा बेटा काही?
हा हा, काय नाही.
हे टायरला चाललेले आहेत का?
हा, तीन टन मोकळे चाललेले आहेत.
तीन टन.
हा,
ह्यांची काय किंमत सांगितली?
यांची सांगायला एक लाख आहे.
हे हे तुमचेच आहेत ना?
हा
हे टायरला चाललेले आहेत वाटतं.
हा, हे बी चाललेले आहेत चार साडेचार पक्के.
चार साडेचार टनाला.
हा,
कशी गॅर हे दाताला?
दाताला कडदात आहेत.
समोरचे
ते नाहीत आपले.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याहत्तर त्र्याहत्तर झिरो पाच.
त्र्याऐंशी झिरो पाच. कोणतं गाव?
उदंड वडगाव.
उंदंड वडगाव. दर बाजार इथंच दावण असते.
हा, इथंच दावा.
बघा मित्रांनो, बैल बघून घ्या. नंबर एकचे बैल इथं.
व्यवहारात किमती सांगितलं, पण व्यवहारात कमी जास्त होईल समोर आल्यावर.
समोर आल्यावर कमी जास्त करतील असं त्यांचं म्हणणं आहे व्यापाऱ्याचं.
सगळे गॅरंटी.
एक नंबर असे बैल इथं. गाव कोणतं म्हणले?
उदंड वडगाव.
उदंड वडगाव. अहो कुणाचे तो गोरे? हा हा हे चार
नाही, मला नाही होणार त्यांनी सांगायला.
काय त्याला?
हा,
हे मग काय माहित ना.
जुळले आहेत काय?
सहा सहा जाते.
सहा सहा.
हम्म.
किती जोड्या आहेत सगळ्या?
चार.
चार. हे टायरला चाललेले आहेत का हे?
चालले ते.
किती टनाची गॅरंटी आहे?
तीन टनाची.
तीन टनाची.
पाठवतो कुणकडे वरी का नुसतं आपलं भरतात.
आणि ही जोडी
ती साडेतीन टनाच्या बोलीतली काय चालून आली हे जुळले दोन्ही.
जुळले ते दोन्ही पण. हे समोरचे हे एकच आहे काय?
एकटा
हे कसं आहे दाताला?
करदात ते.
कडदात.
हम्म.
आणि ते समोरचे
ती जुळले ते.
जुळले तर ते चाललेले आहेत, सगळे बैलगाडीला चाललेले आहेत.
हम्म. काय राहणार
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सहासष्ट एकाहत्तर एकसष्ट एक एकसष्ट एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी निवडंगवाडी.
सत्त्याण्णव सहासष्ट एकाहत्तर हा एकसष्ट एक्क्याऐंशी. कोणतं गाव तुमचं? लोळंदवाडी, निवडुंगवाडी.
निवडंगवाडी हां. हम्म.
इथंच कोणते कोणते बाजार करताय?
साळेगाव नेकनूर दोन.
साळेगाव, नेकनूर. ओके. दर बाजार इथंच दावण असती.
हो.
काही कमी जास्त होईल का नाही?
होय की काय
किमती काय सांगितल्या म्हणजे पलीकडे काय सांगितली?
त्यांची एक दहा,
एक दहा. ह्याची
त्यांची एक पंधरा,
एक पंधरा. ह्या दुळी जोडीची
त्यांचं पंच्याऐंशी,
आणि ह्याची
पन्नास.
पन्नास हजार.
हम्म.
ओके.